हं. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अक्षय. तुम्ही पाहत आहात Creative Mind Marathi चॅनल. या चॅनलवर आपण शिकणार आहोत की Digital Marketing म्हणजे काय आणि पोस्टर डिझायनिंग करून आपण आपला बिझनेस. आजच्या काळात छोटा बिझनेस असो किंवा मोठा बिझनेस असो, ऑनलाईन ओळख करून देणं खूप गरजेचं आहे. या चॅनलवर मी तुम्हाला सांगणार आहे की Canva वापरून सुंदर पोस्टर कसं तयार करायचं. दुसरी गोष्ट म्हणजे की Facebook ॲड आणि Instagram add कशी लावायची. तिसरं म्हणजे पोस्टर डिझाईन करून कसे पैसे कमवायचे. म्हणजेच काय, म्हणजेच आपला डिझाईन बिझनेस ज्यांना वाढवायचा आहे असं वाटतं, हे चॅनल फक्त तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, मराठीतून तुम्हाला डिझाईन आणि Digital Marketing शिकायचे असेल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण पुढच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत की Digital Marketing म्हणजे काय आणि त्याचा उपयोग आपल्या कामात कसा करायचा. धन्यवाद. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओत.